आणि रत्नापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीने तिन्ही जिल्हा परिषद लढवल्या होत्या आणि 6 पंचायत समिती या ठिकाणी आमदार प्रशांतजी बंब साहेब यांच्या नेतृत्वामध्ये लढवल्या. आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी व मतदारांनी चांगल्या प्रकारची या ठिकाणी मेहनत घेतली आणि आमचं भारतीय जनता पार्टीचं देशाचं राज्याचं विजन या ठिकाणी मांडलं आणि विकास काय केला आणि यापुढे काय विकास करणार आहे असा नारा या ठिकाणी आम्ही जनतेसमोर ठेवला आणि आमच्यावर भारतीय जनता पार्टीवर आणि आमदार प्रशांत बंब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तिन्हीच्या तिन्ही जिल्हा परिषद या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला निवडून दिल्या. त्याबद्दल मी सर्व मतदारांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आमदार प्रशांत बंब साहेबांचे सुद्धा हार्दिक हार्दिक धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
नाव सुनीता संजय खंडागळे. हा विजय माझ्या सासूच्या समर्पित आहे आणि सर्व कार्यकर्त्यांच्या समर्पित आहे. हे सगळ्यांचे धन्यवाद आणि आमदार साहेबांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विकासाचं विजन काय असणार आहे पहिलं?
विकासाचं विजन रस्ते, गावाचं सगळे सुरक्षा, पाणी, पाणी, जनसेवा, रस्ते वगैरे सगळं, आरोग्य, विकासाचे पूर्ण काम आहे करू. हा?
विरोधकांना काय सांगाल?
विरोधकांना काहीच नाही सांगणार आम्ही काम.
या ठिकाणी उमेदवारीला बरेच आमचे चांगले सगळे मार्गदर्शक इच्छुक होते. सर्वांनी मिळून या ठिकाणी साहेबाला सांगून मला उमेदवारी दिलेली.
प्रशांत बंब यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला, का ठेवला आणि तुम्ही काय विजन तुमचं आहे?
नाही, विश्वास माझ्यावर म्हणजे सगळ्यावरच विश्वास होता साहेबांचा. सर्वांच्या संमतीनं या ठिकाणी मला उमेदवारी दिली आणि आज रोजी सर्व जिल्हा परिषद गटातील सर्व मतदारांनी या ठिकाणी मला या शेतकऱ्याच्या लेकराला, गरीब लेकराला या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये पाठवलेलं आहे.
तुमचं विजन काय?
सगळ्या बिंदूवर शेतकरी असेल, कष्टकरी, वंचित, सगळ्या युवक, महिला, भगिनी यांच्या सगळ्यावर त्या ठिकाणी चांगलं, सगळ्या बिंदूवर चांगलं काम करायचं, जास्तीत जास्त विकास कामं करायचे, पाणंद रस्ते करायचे, पाण्याच्या समस्या सगळ्या बिंदूवर आमदार प्रशांतजी बंब साहेबाच्या माध्यमातून सगळ्या बिंदूवर काम करायचं आणि लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यावर काम करायचं.
विरोधकांना काय सांगाल?
मी या ठिकाणी विरोधक काही राहत नसतात कोणी कोणाचे, पण त्यांना एकच सांगू इच्छितो, त्यांना पण चांगलं मतदान झालेलं आहे, त्यांनी सुद्धा आता लोकांच्या अडीअडचणीवर काम करावं आणि मी जे विकास कामं करणार आहे त्या ठिकाणी त्यांनी मला सुद्धा सहकार्य करायचं आणि जास्तीत जास्त मी कामं करणार आहे तर मला त्यांनी त्या ठिकाणी सहकार्याची भावना ठेवायची.
तुमचं नाव विकास आहे, कुठल्या पहिले मुद्द्यावर तुम्ही विकास हात घालणार आहे?
सगळ्या बिंदूचा विकास करणार, सगळ्या बिंदूवर काम करणार. धन्यवाद.
आणि सर्व जनतेचे मी माय बाप जनतेचे आभार व्यक्त करते की त्यांनी मला ही संधी दिली. आता त्या संधीचं रूपांतर मी त्यांच्या सेवेत करणार आहे हे निश्चित आहे. आणि आमदार साहेबांचे तर मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करते.
तुमच्या मिस्टरांचं नाव विकास आहे, कुठला विकास तुम्ही पहिले करणार आहे?
शिक्षणाचा विकास मी पहिले करणार आहे आणि सर्व सर्कलचा तर मी पूर्णपणे विकास करणार आहे.
तुमचं विजन काय असणार आहे पुढे?
पहिलं विजन महिलांसाठी असणार आहे, कारण मी एक महिला आहे. सर्वप्रथम मी महिलांचा काय जनजागृती करणार आहे आणि सर्व सर्कलची मी जनजागृतीच करणार आहे.
आमदार प्रशांत बंब यांनी तुमचा विश्वास टाकला, उमेदवारी दिली, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांचे मी सर्वप्रथम आभार व्यक्त करते. त्यांनी सर्वसाधारण कुटुंबातला शेतकरी कुटुंबातला एक उमेदवारी दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते.
सर्व मतदार बंधूंचे आम्ही फार फार मनाने अभिनंदन मानतो आणि त्यांचं अभिनंदनचं म्हणजे त्यांचं ज्यांनी ते आम्हाला जे आशीर्वाद दिला त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे कधीही ऋण विसरणार नाही आणि भविष्यात त्यांच्या जेवढ्या आमच्याकडून अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा दुपटीने, जसं त्यांनी आम्हाला दुपटीने निवडून दिलं तसं आम्ही त्यांच्या दुपटीने काम करू. आणि कुणाल दांडगे हा एकमेव असा उमेदवार राहील की सगळ्यात जास्त काम कराल. आणि बंब साहेबांचं याच्यात आम्ही विशेषतः आभार मानतो. प्रकाश वाकळे साहेबांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं ते आम्ही विसरू नाही शकत आणि परसराम बारगळ यांचे जे आम्हाला मार्गदर्शन लाभलं खाली ते पण आम्ही विसरू शकत नाही. धन्यवाद.
निवडणूक आमदार सतीश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढलो. खूप मोठ्या संकटात विद्यमान आमदार साहेब यांच्या म्हणजे यांना विरोध पत्करून आम्ही हे निवडणूक जिंकलेलं आहे. ही सर्वसाधारण निवडणूक आहे आणि गोरगरीब जनतेच्या प्रश्नावरती आम्ही जे आज प्रचारामध्ये शब्द वापरले या शब्दांवरती आम्ही येणाऱ्या काळात गोरगरीब जनतेचं निस्वार्थपणे काम करणार. जे आश्वासन आम्ही प्रचार दरम्यान लोकांना दिले त्या मायबाप जनतेला आम्ही न विसरता ते काम निस्वार्थपणे आम्ही इकडून पुढे काम करत राहू.
तुमच्या गणात कुठले कामं विकास कामं बाकी आहे?
आमच्या गणामध्ये जेणेकरून गोरगरीब जनतेचे गोठ्याच्या फायली असोत, विहिरीचे कामं असोत, इतर जे घरकुलचे कामं असोत, ज्या काही छोट्या छोट्या समस्या आहे या समस्या सोडवण्याचं काम आम्ही आमदार सतीश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 100% काम करण्याचा प्रयत्न करू. आणि मला ह्या जनतेने जो मतदानाच्या याच्यातून आशीर्वाद दिला आहे 100% सांगतो, यांना पश्चाताप होऊन देणार नाही. येणाऱ्या काळात जे आश्वासन दिले त्या आश्वासनांवरती ठाम राहून काम करण्याचा प्रयत्न करेल.
तुमचं पुढचं विजन काय असणार आहे सर्वात पहिलं?
सर्वात पहिले विजन म्हणजे जे जनतेचे आज रोजी पंचायत समिती लेवलला जे प्रश्न कामं प्रलंबित आहे त्या कामांना आम्ही प्राधान्य देणार. सगळ्यात पहिले गोठ्याचे कामं असोत, विहिरीचे कामं असोत आणि छोट्या छोट्या योजनांचे कामं असोत याच्यावरती प्राधान्याने काम करणार.
आजचा निवडणुकाच्या अनुषंगाने एक दोन्ही गोष्टी झाल्या. जिल्हा परिषद पंचायत समिती या निकालात आम्ही पाहिजे तेवढे समाधानी नाही आहे, पण सर्व मतदार बंधूचे खरंच आभार व्यक्त करतो की ज्यांनी जेवढे भरभरून मतदान दिले आमच्या पूर्णच उमेदवाराला, जिल्हा परिषद 3, पंचायत समिती 3, त्यात काही विजयी झाले, काही पराभूत झाले, पण ज्या काही आमच्याकडून चुका झाल्या असेल तालुका अध्यक्ष या नात्याने मी तो पराभव मान्य करतो आणि ज्यांचा आमचा विजय झाला त्याबद्दल धन्यवाद मानतो सर्व मतदार बंधूचे.
विकासासाठी तुम्ही कुठला मुद्दा आता उचलणार आहे पहिले?
गोरगरीब जनतेची सेवा करील, जे खरंच वंचित आहे लाभार्थ्यापासून, जे कुठला पंचायत समिती लाभ असेल वैयक्तिक लाभार्थी, त्याच्यावर आमचा सर्व परीने प्रयत्न राहील.
तालुका अध्यक्ष या नात्याने तुम्ही आता पुढे काय विजन आहे तुमचं?
तालुका अध्यक्ष या नात्याने पुढचं विजन एकच राहील. ज्या काही उणीव झाल्या आमच्याकडून, काही मतदाराच्या काही नाराजी असतील, पुढं भविष्यात त्या सुधरून पुढच्या वेळेस नक्की विजय आम्ही हासिल करू.
ज्ञानेश्वर मातकर, विधानसभा अध्यक्ष. आजच्या जिल्हा परिषद पंचायत समिती पार पडलेल्या निवडणुकाचा जो निकाल आज लागला त्यात आमच्या बऱ्याचशा शिलेदारांचा पराभव झाला आणि एक दोन शिलेदार आमचे पंचायत समिती गण, टाकळी गण आणि बाजार संघ गण याच्यातून दोघं जण आमचे निवडून आले. त्याबद्दल त्या गणातल्या सर्व मतदार बंधूचे मी आभार मानतो व आमचा जे दोन गटामध्ये पराभव झाला त्याबद्दल आम्ही आता चिंतन बैठक घेऊन आम्ही प्रचार यंत्रणेत कुठं कुठं कमी पडलो किंवा आम्ही लोकांच्या कामं करण्यात कमी पडलो याचा सर्व चिंतन बैठकीत आम्ही आता आढावा घेऊ आणि यानंतर पुढील निवडणुकीला या सर्व चुका भरून काढून पुढच्या निवडणुका आम्ही चांगल्या तयारीने लढू.
नमस्कार. मी ज्यावेळेस आमच्या भारतीय जनता पार्टीचे नामांकन अर्ज दाखल झाले त्या दिवशी तहसील या कार्यालयामध्ये बोललो होतो की तीनही उमेदवार आमचे निवडून आलेले आणि खरंच साक्षात आपण आज परिस्थिती पाहत आहात की जिल्हा परिषदेचे तीनही उमेदवार आज बहुसंख्य मताने आमच्या या खुलताबाद रत्नापूर तालुक्यामध्ये निवडून आले, याचा आनंद सर्व आमचे मतदार बंधू आणि कार्यकर्ते लुटत आहेत. ही निवडणूक फक्त विकासाच्या जोरावर झाली आहे. आमदार साहेबांनी जो आपल्या तालुक्यामध्ये विकास केला त्या विकासाच्या जोरावर हे मतदान झालं आहे. म्हणून सर्व मतदार बंधूचे भारतीय जनता पार्टीला भरघोस मतांना निवडून दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. कारण त्या दिवशी मी बोललो होतो की आमदार साहेबांच्या ज्या योजना तळागाळापर्यंत पोहोचल्या त्याच माध्यमातून हे मतदान होणार आहे आणि विकासाच्या दृष्टिकोनातून आमचे उमेदवार निवडून येणार आहे आणि खरोखर आमचे उमेदवार निवडून आले. सर्वांचे धन्यवाद.